नमस्कार मंडळी, मानवी तस्करी आणि सेक्स रॅकेट मधून एक अत्यंत मन सुन्न करणारी आणि धक्कादायक अशी घटना समोर आलेली आहे. मुंबईतील वसई विरार या भागामध्ये बारा वर्षीय बांगलादेशी मुलीला वेश्या व्यवसायामध्ये ढकलण्यात आल्याचा एक भयानक असा प्रकार उघडकीस आलेला आहे. आणि ही मुलगी मानवी तस्करीच्या एका मोठ्या जाळ्यात अडकली आणि मागील तीन महिन्याच्या काळामध्ये तब्बल दोनशे हून अधिक नराधमांनी तिच्यावरती लैंगिक अत्याचार केल्याची धक्कादायक अशी माहिती समोर आलेली आहे. आणि ही केवळ एका मुलीची कहाणी नाही तर मानवी तस्करीचे एक भयानक वास्तव आहे. या गंभीर प्रकरणाबद्दल सविस्तरपणे जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. बांगलादेशमध्ये राहणारी एका बारा वर्षाची मुलगी शाळेमध्ये परीक्षेमध्ये नापास झाली होती. आई वडील ओरडतील या भीतीने तिने घर सोडलं आणि जवळच्या एका गावात गेली. तिथे तिची भेट एका महिलेसोबत झाली, जिने तिला घरी घेऊन गेली आणि मार मिळण्याची भीती दाखवून आपल्यासोबत ठेवले. नंतर त्या महिलेने बनावट कागदपत्रांच्या आधारे तिला बांगलादेशमधून छुप्या मार्गाने भारतामध्ये आणले आणि भारतामध्ये आणल्यानंतर तिला कोलकाता, गुजरात आणि मुंबई येथे नेण्यात आले. गुजरातच्या नदियाल येथे तिला तीन महिने एका घरात ठेवण्यात आले आणि तिथेच तिच्यावरती हे भीषण असे अत्याचार झाले. या क्रूर टोळीने तिच्यावरती केवळ अत्याचारच केले नाहीत तर तिची लवकर पौगंडावस्था यावी यासाठी तिला हार्मोनल इंजेक्शन देखील दिल्याची माहिती समोर आली आहे. या नराधमाने तिच्यावरती अत्याचार करून तिचे अश्लील व्हिडिओ आणि फोटो देखील काढले आणि तिला ते व्हायरल करण्याची धमकी देऊन ब्लॅकमेल देखील केले आणि यामुळे ती भीतीने त्यांच्या तावडीतून सुटू शकली नाही आणि वेश्या व्यवसायाच्या दलदलीमध्ये तिचे बालपण पूर्णपणे चिरडले गेले. सुदैवाने दोन स्वयंसेवी संस्था exodus road india foundation आणि harmony foundation यांच्या मदतीने मीरा भाईंदर पोलिसांनी या रॅकेटचा पर्दाफाश केला आणि या कारवाईमध्ये पोलिसांनी दोन महिला आणि सात पुरुष दलालांसह दहा जणांना अटक केलेली आहे. सध्या पीडित मुलीचे समुपदेशन केले जात आहे आणि ही घटना मानवी तस्करीचे एक भयंकर रूप दाखवते, जे कोणत्याही सामान्य घरातील मुलीसोबत घडू शकते. त्यामुळे अशा घटनांचा पर्दाफाश होणे आणि दोषींवरती कडक कारवाई होणे अत्यंत गरजेचे आहे. मित्रांनो, खरं तर ही अत्यंत हृदयद्रावक घटना आहे. तुमच्या मते लहान मुलांना अशा धोक्यांपासून वाचवण्यासाठी नेमके आपण काय करू शकतो, आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. त्याचबरोबर हा व्हिडिओ इतरांना देखील शेअर करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या स्पेशल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.